सर्वपक्षीय नेत्यांचं शिष्टमंडळ आज मुख्य निवडणूक अधिकारी चोकलिंगम यांना भेटणार आहे. यामध्ये शरद पवार, उद्धव ठाकरे, राज ठाकरे, जयंत पाटील, वर्षा गायकवाड या शिष्टमंडळामध्ये असणार आहेत. सर्व नेते निवडणूक आयोगाच्या भेटीसाठी थेट मंत्रालयामध्ये एकत्र जाणार अशी ही माहिती समोर येते आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. श्रेयस, महत्त्वाची ही घडामोड म्हणावी लागेल, कधी नेमकी ही भेट होऊ शकते?
खऱ्या अर्थानं बघतो तर ही सगळ्यात महत्त्वाची भेट आहे. एकंदर पाहिलं गेलं तर निवडणुका अगदी सुसह्य व्हाव्या, निवडणुका चांगल्या व्हाव्या यासाठी कुठे ना कुठे ही भेट आहे. अनेक दिवसांपासून या भेटीकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. या भेट जी आहे ती आज खऱ्या अर्थानं होणार आहे. आपण बघितलं तर जसं जो टाइम टेबल आहे पूर्ण तो आता आपल्या समोर आलेला आहे. सकाळी अकरा सव्वा अकरा किंवा अकरा साडे अकराच्या दरम्यान ही सगळी नेते मंडळी जी असतील ती शिवालय जे शिवसेनेचं ठाकरे गटाचं जे ऑफिस आहे मंत्रालयासमोर तिथं ही सगळी भेटणार आहेत. मग त्याच्यात शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, राज ठाकरे असतील, जयंत पाटील असतील, वर्षा गायकवाड हे सगळे पहिले तिथे भेटणार आहेत. त्याच्यानंतर त्यांची एक बैठक त्या शिवालयाला होणार आहे. तिथून गेल्यानंतर बारा वाजता ही सगळी मंडळी मंत्रालयाकडे निघणार आहेत. सव्वा बारा वाजता ही सगळी मंडळी मंत्रालयात भेटणार आहेत. मंत्रालयाच्या शिवसेना ठाकरे गटाच्या किंवा कुठल्या तरी एका रूममध्ये ती सगळी मंडळी थांबणार आहेत आणि त्याच्यानंतर साडेबारा वाजता ही भेट जी आहे ती निवडणूक अधिकारी चोकलिंगम यांच्याशी होणार आहे आणि त्यानंतर थेट ही मंडळी दीड वाजता वाय बी चव्हाण सेंटरमध्ये पत्रकार परिषद एकत्रित घेणार आहे. महत्त्वाचं म्हणजे ही पत्रकार परिषद एकत्र असणार आहे आणि एकत्र पत्रकार परिषद घेण्याचा योग म्हणजे निवडणूक कशी गेली पाहिजे, काय बातचीत झाली, काय खरं तर वक्तव्य ज्या त्या ठिकाणी ही सगळी नेते मंडळी करतील त्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. या सर्व भेटीचा जो समन्वय आहे ते बाळा नांदगावकर करतायत मनसे नेते आणि असं सांगण्यात आलं ह्याच्यात दोन महत्त्वाची गोष्ट आहे. एक तर अनेक वर्षांनी खऱ्या अर्थानं मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे शिवसेना ठाकरे गटाच्या शिवालय कार्यालयात जाणार आहेत. त्यामुळे कुठे ना कुठे शिवसेना आणि मनसेच्या युतीकडे जिकडे सगळ्यांचे लक्ष लागलेलं त्याच्यात एक वेगळा दृष्टिकोन इथे देण्याचा प्रयत्न आहे. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे ह्यांची एकत्र पत्रकार परिषद आहे. या सगळ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काल बाळा नांदगावकरांनी हे वक्तव्य केलं की आम्ही बाकी सत्ताधारी जे पक्ष आहेत त्यांना सुद्धा एक पत्रक पाठवलं होतं की तुम्ही सुद्धा या शिष्टमंडळात सामील व्हा, मात्र त्यांच्याकडून अद्यापर्यंत कुठलाही रिस्पॉन्स आला नाही. त्यामुळे कुठे ना कुठे भाजपकडून कोणी प्रतिनिधी येईल का, शिंदे गटाकडून कोणी प्रतिनिधी येईल का, अजित पवार यांच्याकडून कोणी प्रतिनिधी येईल का, की हे तीन मुख्य नेते जे आहेत देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार ते या भेटी शिष्टमंडळात खऱ्या अर्थानं सामील होतात का, आणि त्याच्यात नाही आले तर का नाही आले हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण कालच खऱ्या अर्थानं वक्तव्य करताना हा सर्व पक्षांचा इश्यू आहे, सर्व पक्षांचा प्रॉब्लेम आहे, निवडणुका सगळ्यांचाच विषय आहे, फक्त या पक्षाचा नाही आहे असं म्हणणं होतं. मात्र कुठे ना कुठे महाविकास आघाडीच्या नेत्यांसोबत मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचं नाव आता जोडलं जातंय. ते येणार की नाही येणार हे दुसरी गोष्ट आहे, मात्र आता कुठे ना कुठे एक वेगळं चित्र राजकारणात उभं राहतंय हे तेवढंच खरं आहे.
बरोबर, नक्कीच श्रेयस, खरं तर आजच्या दिवसातली ही महत्त्वाची घडामोड म्हणावी लागेल. भेटीत नेमकं काय घडतं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
तर महाविकास आघाडीचा नेत्यांचं शिष्टमंडळ मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना भेटणार अशी माहिती आहे आणि यानंतर सगळ्यांची एकत्र पत्रकार परिषद सुद्धा पार पडणार आहे. त्यामधून नेमकं काय बोललं जातं हे बघणं सुद्धा महत्त्वाचं असेल. यामध्ये महत्त्वाचं म्हणजे राज ठाकरे सुद्धा असतील या शिष्टमंडळामध्ये, ते सुद्धा निवडणूक अधिकाऱ्यांची भेट घेणार असंही समजतंय.
या वेळेला आम्ही असं म्हणतोय की हे सर्वपक्षीय शिष्टमंडळ आहे, कारण निवडणूक आयोग आणि निवडणूक प्रक्रियेसंदर्भात सगळ्यांचेच काही आक्षेप आहेत, ते भारतीय जनता पक्षाचे सुद्धा आहेत, काही मतदारसंघात त्यांचे सुद्धा आक्षेप आहेत. त्याच्यामुळे आम्ही मुख्यमंत्र्यांना आवाहन केलेलं आहे की मुख्यमंत्री म्हणून तुम्ही न येता तुमच्या पक्षाचे प्रतिनिधी म्हणून तुमचे जे दोन इतर सहकारी आहेत सरकारमधले, की त्यांच्यासह तुम्ही या सर्वपक्षीय शिष्टमंडळात सहभागी व्हा.
तर आपण बघू शकतोय महत्त्वाची मोठी घडामोड ही आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांचं शिष्टमंडळ आहे ते रा-, आज निवडणूक अधिकाऱ्यांची भेट घेणार आहे. भेटीत नेमकं काय घडतंय बघणं सुद्धा महत्त्वाचं ठरेल. तर काल याचवरून अजित पवार आणि संजय राऊत यांच्यामध्ये कलगीतुरा रंगलेला होता, बघूयात.
तुम्हाला दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना देखील त्याचं निमंत्रण दिलंय. लोकशाही वाचवण्यासाठी सगळ्यांनी एकत्र या, अशा प्रकारचे संजय राऊतांकडून सांगण्यात येतंय.
बर, ठीक आहे, नोंद नोंद घेतली.
चौदा तारखेला शिष्टमंडळ भेटणार आहे. तुम्ही तुम्ही दादा, याला जोडून.
तुला वाटतं का मी जाईल म्हणून? काय बोल.
अजितदादा पवार जाईन असं जातील असं वाटतं का? याचं कारण असं की त्याने घोटाळेच केलेले आहेत ना बारामतीत निवडणुका जिंकण्यासाठी, तो मुद्दा समोर येऊ शकतो. साठ लाख मतदार जे लोकसभा विधानसभेत वाढले या सगळ्या मतदारसंघात, हा एक महत्त्वाचा मुद्दा राहणारच आहे. ह्याच्यावर सुद्धा चर्चा व्हायला पाहिजे आणि त्या चर्चेमध्ये अजित पवार, देवेंद्रजी फडणवीस यांनी त्या सहभागी व्हायला पाहिजे. आता सुद्धा काही मतदार याद्या संदर्भात महानगरपालिकेचे आक्षेप आहेत. अजित पवार हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फक्त नाव घेतात, त्यांच्या संविधानाच्या रक्षणासाठी जे आम्ही प्रयत्न करत आहोत त्यात ते सहभागी होत नाहीत.